नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली दोनशे एकवीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालील एकशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली दोनशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली सहाशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर दहा हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.